नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. रोज रोज भाजीपोळी खाऊन कंटाळा आला ना? चला तर मग आज काहीतरी स्पेशल बनवूया. बटाट्यापासून चटपटीत असा नाश्ता, खायला टेस्टी आणि बनवायला सोपा. यासाठी काय करायचं, दोन वाटी मैदा घ्यायचा. मैद्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि पाणी घालून आपण जसं पोळ्यांसाठी पीठ मळतो तसं पीठ मळायचं, घट्ट गोळा बनवायचा. थोडा वेळ पीठ सेट होऊ द्यायचं. दोन उकडलेले बटाटे घ्यायचे. बटाटे छान स्मॅश करायचे, एकदम बारीक करायचे, फोडी नाही राहिल्या पाहिजे. यामध्ये थोडंसं ऑर्गॅनो घालायचं, चिली फ्लेक्स घालायचं, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घालायच्या, बारीक कापलेली कोथिंबीर घालायची, थोडी हळद घालायची आणि एक उभळीभर तेल घालून पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं. आता इकडे पीठही छान सेट झालेलं आहे. यावर वरतून थोडंसं तेल घालून पुन्हा सॉफ्ट असं पीठ बनवून घ्यायचं. पिठाचा गोळा घेऊन पातळ अशी चपाती बनवायची. आपण चपाती बनवतो त्यापेक्षा पातळ बनवायचं. पोळीच्या मधोमध एक छोटी वाटी ठेवायची आणि जे स्टफिंग बनवलेलं आहे बटाट्याचं ते साईडने एकदम पातळ असं भरायचं पोळीवरती. चमचा किंवा स्पॅटुलाच्या सहाय्याने एकदम प्लेन करायचं आणि नंतर वाटी अलगद काढून घ्यायची. मधला जो सर्कल आहे त्याला ब्रशने थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि कटरच्या सहाय्याने स्टार शेपमध्ये कट करायचं. म्हणजे पहिले प्लसमध्ये करायचं आणि नंतर गुणाकाराच्या आकारामध्ये कट करायचं. आता ही कट केलेल्या साईड्स आहेत त्या अशा फोल्ड करायच्या. मी व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीने असं रोल करायचा आणि जिथं पाणी लागलेलं आहे ते बरोबर तिथे अलगद थोडंसं दाबून ते चिटकवून घ्यायचं टोक. अशा पद्धतीने छान रोल बनवायचे मस्त आणि गरम गरम तेलामध्ये तळून घ्यायचे. छान ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. मस्त ब्राऊन झाले की तेलातून बाहेर काढायचे आणि मस्त गरम गरमच सर्व करायचे. सोबत तुम्ही टोमॅटो सॉस किंवा मग दही किंवा खोबऱ्याची चटणी काहीही खाऊ शकता. नुसते खाल्ले तरी खूप टेस्टी लागतात. अशा पद्धतीने आजची युनिक अशी रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटू अशा चटकदार आणि मजेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा. धन्यवाद.